Chhagan Bhujbal in, Dhananjay Munde out. राज्याच्या मंत्रिमंडळात हा बदल बघायला मिळणार आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी टीकेचे धनी झालेल्या धनंजय मुंडे यांचा लाल दिवा जाणार आणि मंत्रिपदाच्या खुर्चीत भुजबळ बसणार. काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलेला हा दावा. अजितदादांनी धनंजय मुंडे प्रकरणात साधलेली चुप्पी, दुसरीकडे chhagan bhujbal यांनी फडणवीसांची घेतलेली भेट आणि आता भुजबळ परदेशी दौऱ्यावरून देशात परतल्यानंतर विजय वडेट्टीवार यांनी केलेला हा दावा. त्यामुळं काहीतरी वेगळं घडतंय का? मंत्रिमंडळात धक्कातंत्र बघायला मिळणार का? मुंडेंची जागा भुजबळ घेतील असं आम्ही का म्हणतोय त्याचंच केलेलं हे सविस्तर विश्लेषण. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सर्वात आधी बघूयात विजय वडेट्टीवार नेमकं काय म्हणाले. तर आज प्रसार माध्यमांशी बोलताना वडेट्टीवार यांनी म्हटलं, उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं मौन पाहता कदाचित मंत्री धनंजय मुंडे यांची विकेट काढली जाऊ शकते. धनंजय मुंडे यांच्याऐवजी chhagan bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश केला जाण्याची शक्यता किंवा असा विचार उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा आहे का, असा प्रश्न आम्हाला चार ते पाच दिवसापासून पडलेला आहे. कारण ajit pawar हे बीडच्या प्रकरणात अजिबात बोलत नाहीत. यामध्ये chhagan bhujbal यांना कदाचित वेट अँड वॉचची भूमिका ठेवावी लागेल, अन्यथा मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे दुसरा पर्याय असेल, कारण भेटीमध्ये काहीतरी ठरलं असेल. सध्या ज्या काही घडामोडी घडतायत ते पाहता विजय वडेट्टीवार यांचं स्टेटमेंट काही अर्थी खरी सुद्धा असू शकतं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे राईट हँड वाल्मिक कराड यांचं नाव समोर आलं आणि धनुभाऊ अडचणीत आले. जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, अंजली दमानिया, सुरेश धस या नेत्यांनी अक्षरशः धुरळा उडवत वाल्मिक कराडच्या खांद्यावर बंदूक ठेवून धनंजय मुंडेंना टार्गेट केलं. वाल्मिक कराड याचा आका कोण आहे हे आधी शोधायला हवं असं म्हणत विरोधकांनी मुंडेवर अप्रत्यक्ष निशाणा साधला. अंजली दमानिया यांनी तर ट्विट करत मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील संबंध जगासमोर आणले. धनंजय मुंडेंनाही मीडियासमोर सांगावं लागलं की होय, वाल्मिक कराड माझा निकटवर्ती आहे. त्यामुळं सुरुवातीपासूनच धनुभाऊ बॅकफुटला गेले. वाल्मिक कराड सध्या सीआयडीच्या कस्टडीत असून पोलीस तपासात आणखीन काही माहिती समोर येऊ शकते. एकूणच काय तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आल्यामुळं धनंजय मुंडेंची इमेज पुरती डॅमेज झाली. वाल्मिक कराडनं तब्बल बावीस दिवस पोलिसांना गुंगारा दिला. त्यानंतर धनंजय मुंडे आणि फडणवीस यांची भेट झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो पोलिसांना शरण आला. त्यामुळं धनंजय मुंडे यांचा पाय आणखी खोलात गेला. हे सगळं ठरवून केलंय का असा आरोपही त्यानंतर करण्यात आला. धनंजय मुंडे यांची इमेज डॅमेज झाल्यानं ऑटोमॅटिक राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाची प्रतिमाही मलिन झाली. खरं तर ajit pawar यांनी कोणत्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान देऊ नये अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी केली होती. तरीही अजितदादांनी कोणालाही न जुमानता धनुभाऊंना मंत्री केलं खरं, पण यामुळं अजित पवारांबाबत जनतेत चुकीचं नरेटिव्ह पसरलं गेलंय.
काका sharad pawar आंची साथ सोडल्यानंतर प्रथमच अजित पवारांना विधानसभेत घवघवीत यश मिळालं. दादांच्या अनेक आमदारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं. ajit pawar गटाला सत्तेत चांगला वाटाही मिळाला. मात्र मुंडेंमुळे पक्षाला विनाकारण टीकेला सामोरं द्यावं लागतंय आणि आपल्या इमेजला डाग लागतोय याची जाणीव अजित पवारांना सध्या नक्कीच झाली आहे. त्यामुळेच ते या संपूर्ण हत्या प्रकरणी कोणतंही भाष्य न करता अगदी डोक्यानं मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर काढतील असं म्हटलं जात आहे. आता येऊयात मूळ मुद्द्यावर. मुंडेंना काढून chhagan bhujbal यांनाच ajit pawar मंत्रिमंडळात का घेतील? तर आधीच मंत्रिमंडळात chhagan bhujbal यांना स्थान न दिल्यानं ते नाराज असल्याच्या चर्चा आहेत. chhagan bhujbal यांनी अनेकदा आपली नाराजी थेट बोलूनही दाखवली. काही दिवसांपूर्वी त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट सुद्धा घेतली होती. एकीकडे dhananjay munde यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार असताना दुसरीकडे छगन भुजबळांनी फडणवीसांची भेट घेतल्यानं चर्चांना एकच उधाण आलं होतं. ओबीसींचं नुकसान होऊ देणार नाही असं आश्वासन फडणवीस यांनी दिल्याचं भुजबळांनी तेव्हा क्लिअर केलं होतं. chhagan bhujbal हे ओबीसी समाजाचे महाराष्ट्रातील सर्वात मोठे नेते समजले जातात, तर dhananjay munde हे सुद्धा ओबीसी आहेत. महायुतीला राज्यात जे काही यश यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळालं त्यात ओबीसी समाजाचा सिंहाचा वाटा राहिलाय. अशा वेळी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर काढून ओबीसी समाजाचा आणि सक्षम असा चेहरा असलेला नेता म्हणजे chhagan bhujbal हा एकमेव पर्याय महायुतीकडे उरतो. त्यामुळं विजय वडेट्टीवार यांनी जो दावा केलाय तो नाकारता अजिबात येत नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराडमुळे धनुभाऊंचं मंत्रिपद जाईल का? धनंजय मुंडेंना काढून त्याऐवजी छगन भुजबळांना मंत्रिमंडळात खरंच स्थान मिळेल का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.